सर, सर्वप्रथम Jalna Nayak Digitalच्या प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे.
Thank you.
आपण गेल्या 25 वर्षांपासून विनोद रॉय इंजिनियर्सच्या माध्यमातून एकूणच जवळपास 60 ते 70 देशांपेक्षा अधिक देशांमध्ये आपण आपली मशीन्स एक्सपोर्ट केलेली आहे. आता मध्यंतरी गेल्या एक साधारणपणे महिन्याभरापासून अमेरिकेचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत ट्रम्प यांनी आपल्या भारतावर 50% टेरिफ लावलेला आहे. त्यामुळे 50% टेरिफ लावल्याचा परिणाम ओव्हरऑल भारतावर आणि एकूणच जगाच्या निर्यातीवर काय परिणाम होईल याबद्दल एक तुम्ही अनुभवी व्यक्ती म्हणून आम्हाला सांगितलं तर खूप छान.
मी एक्सपोर्टचा बिझनेसमध्ये मागच्या 25 वर्षापासून आहे. सर्वप्रथम आपल्याला हे एक गोष्ट मी क्लिअर करू इच्छितो की ट्रम्पनी हा जो टॅरिफ लावलेला आहे तो आपल्यावर नाही लावलेला आहे. जे इम्पोर्टर USमधून आपलं माल इम्पोर्ट करणार त्यांच्यावर टॅक्स लावलेला आहे. याचा भार जो पडणार आहे तो अमेरिकन पब्लिकवर पडणार आहे. पण त्याचा परिणाम नक्कीच हे होणार की आपला अमेरिकेत जाणारा जो माल आहे त्याची अमेरिकेच्या कस्टमरसाठी किंमत वाढेल आणि तो आपला माल विकत घेऊ शकणार नाही. म्हणजे हा एक इनडायरेक्टली आपल्या व्यापाराला हानी कशी पोहोचवायची याचा ट्रम्पचा प्लान आहे. त्याच्या मागे त्यांचे जे इकॉनॉमिक गणित आहे, त्यांचे कंट्रीची जे इकॉनॉमिक परिस्थिती आहे ते पाहून ते हे करत आहे. बट या विश्वात 198 कंट्रीज आहे जिथे आपण आपला माल विकू शकतो. एखादा कंट्री ते मोठाही असेल तर काय झालं, हां, त्यांनी असं सांगितलं की मला तुमचं माल घ्यायचं नाही, तर आपल्याला बाकी देश जे आहे तिथे आपला व्यापार डेव्हलप करावा लागेल ॲक्च्युली. हा जोही टेम्पररी सेटबॅक आहे तो भारताचा इकॉनॉमीला 1 टक्क्यापेक्षा जास्त फरक पडू देणार नाही आणि पुढच्या 6 ते 8 महिन्यात आपली सरकार आणि आपली जी एक्सपोर्टर कम्युनिटी आहे यांनी याला पॉझिटिव्ह स्पिरिटमध्ये घेतलं आणि दुसरं मार्केट डेव्हलप केलं तर मला वाटत नाही की याचा काही मोठा मेजर फरक लाँग टर्ममध्ये काही फरक पडणार नाही. याच्यात एक अपॉर्च्युनिटी दडलेली आहे की आपण जे मार्केट आजपर्यंत आपण पाहत नव्हतो, आपल्याला ते पाहावं लागेल. आणि भारत सरकारनी, नरेंद्र मोदी सरकारनी हे स्पेसिफिकली डिक्लेअर केलेलं आहे की other than US market develop करण्यासाठी हा देश एक्सपोर्टर्सचा मागे उभा राहील आणि जे काही एक्सपोर्टर आहे ज्यांना इमिजिएट इफेक्ट होत आहे त्यांना सरकार नक्कीच सपोर्ट करणार, हे मला खात्री आहे.
आता जसं तुम्ही सांगितलं की अमेरिकन टेरिफचा जो त्यांनी लावलेला आहे ती एक आपण संधी म्हणून पाहायला हवी. जगामध्ये अनेक देश आहेत आणि तुम्ही म्हणाले तसं मार्केट डेव्हलप करा आपण, तर आज मार्केट डेव्हलप करण्यासारखी एकूणच जागतिक परिस्थिती आहे का? आणि जागतिक परिस्थिती जर असेल तर तेलाच्या किमती असतील, आपला जर भारताचाच विचार केला आपण तर आज घडीला आपण रशियाकडून तेल घेतोय म्हणून अमेरिका चिडलेला आहे. चीन पण रशियाकडून घेतोय पण अमेरिका त्यांच्यावर चिडलेला नाही आहे. बरं, अमेरिका त्यांच्यावर चिडलेला असो नसो, तिथला जो डेमोक्रॅटिक पक्ष आहे त्यांनी भारतावर जे टेरिफ ट्रम्पनी जे लावलेलं आहे त्याला पण विरोध केलेला आहे. तर एकूणच जागतिक पातळीवरची एक थोडी माहिती आपल्या जालन्यातील किंवा ओव्हरऑल महाराष्ट्रातील वाचकांसाठी आणि ऐकणाऱ्यांसाठी सांगितली तर बरोबर.
अमेरिकन इकॉनॉमीची परिस्थिती काय आहे ते आपल्यापेक्षा जास्त त्यांनाच माहीत आहे की ते किती प्रॉब्लेममध्ये आहे, किती त्यांच्यावर डेट आहे, त्यांना व्यापारातून पैसे उभे करणं किती गरजेचं आहे हे याच्यापासून दिसून येत आहे. नक्कीच भारत हे आपण आपला आत्मसन्मान ठेवून या विश्वात चांगलं प्रॉडक्ट घेऊन आपण पूर्ण विश्वात मार्केटिंग केलं तर मला वाटत नाही की एखादा कंट्री आपल्याला ऑर्डर देत नाही तर भारताची इकॉनॉमी एवढी काही कमकुवत नाही की आपल्याला प्रॉब्लेम येईल. करोना पिरियडमध्ये आपल्याला फार एक्सपोर्टचा त्रास झाला होता, तरीही भारतीय इकॉनॉमी करोनामधूनही व्यवस्थित बाहेर आलेली आहे आणि मला वाटत नाही की याला आपण संधी म्हणूनच बघावं लागेल. आणि नरेंद्र मोदी सरकारने UK बरोबर करार केलेला आहे, आता जपान बरोबर करणार, चायना बरोबर करणार, बाकी सर्व देशाबरोबर एक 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 करून करार करणार आणि आपल्याला जेवढं एक्सपोर्टचं टार्गेट आहे ते टार्गेट आपण नक्कीच पूर्ण करू. भारताचा जो इंटरनल मार्केट आहे, आपला स्वतःचा जो इंटरनल मार्केट आहे तो फार मोठा मार्केट आहे. अमेरिकन कंपनीज जे आहे ते भारताच्या मार्केटसाठी मागच्या 15-20 वर्षापासून ते सर्व लोक भारताच्या मार्केटसाठी प्रयत्न करत आहे. अजूनपर्यंत तर नरेंद्र मोदींनी असा कोणताही निर्णय घेतलेला नाही की आपला मार्केट मध्ये इन्व्हेस्ट करायसाठी आपण कोणत्याही कंट्रीला नाही सांगत नाही आहे. कंपनी इथे येत आहे, अमेरिकन कंपनी इथे येत आहे, चायनीज कंपनी इथे येत आहे, जॅपनीज कंपनी इथे येत आहे. भारताची इकॉनॉमीला आता कोणीही थांबवू हे मी ठामपणे सांगतो.
सर, आपण जालना नायकच्या माध्यमातून वाचकांना आणि व्हिडिओ बघणाऱ्यांना दिली, त्याबद्दल तर आम्ही तुमच्या जालना नायकच्या वतीने खूप खूप आभारी आहोत.
Thank you.
धन्यवाद.